त्यांच्या ताफ्यावर शेण फेकूनही मनसे कार्यकर्त्यांनी जोरदार राडा घातलाय आणि यानंतर राडा घालणाऱ्या मनसेच्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. तर आपण ही दृश्य पाहतोय, ठाण्यात उद्धव ठाकरेंच्या मेळाव्यात मनसेनं राडा केलेला आहे आणि त्यांच्या गाडीवर यावेळी बांगड्या, नारळ, टोमॅटो फेकण्यात आल्याचं हे दृश्य आपल्याला पाहायला मिळतंय. शेण फेकून मनसे कार्यकर्त्यांनी हा राडा घातल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. ही अत्यंत महत्वाची दृश्य आपण या ठिकाणी पाहतोय. शेण फेकून यावेळी मनसैनिकांनी राडा घातलेला आहे. ही दृश्य आपण पाहतोय, नारळ देखील उद्धव ठाकरेंच्या गाडीवर फेकण्यात आलेले आहेत. मनसैनिकांनी थेट नारळ जे आहेत ते रस्त्यावर जे आहेत ते गाडीवर फेकल्याचं आपल्याला इथे पाहायला मिळतंय. इथे दृश्य आपल्याला सध्या स्क्रीनवर पाहायला मिळत आहेत. मोठ्या प्रमाणात मनसैनिकांनी या ठिकाणी राडा घातलेला आहे. ठाकरेंच्या ताफ्यावर बांगड्या आणि टोमॅटो देखील फेकण्यात आलेले आहेत, त्याची ही दृश्य आपण सध्या पाहतोय. आपण जर पाहिलं तर भर रस्त्यात मोठ्या प्रमाणात मनसैनिकांनी ठाकरेंच्या गाडीवर बांगड्या, टोमॅटो, नारळ जे ते फेकलेले आहेत. ही तिन्ही दृश्य आपण अत्यंत महत्वाची सध्या पाहतोय. ताफ्यावर शेण फेकलं, ताफ्यावर नारळ फेकले, बांगड्या, टोमॅटो देखील मनसैनिकांनी यावेळी फेकलेले आहेत आणि राडा जो आहे तो यावेळी घातलेला आहे.